हॅलो, तर पुढचा व्हिडिओ मी लगेचच कंटिन्यू केला, कारण कुकर चालू आहे, कुकर खालचा गॅस. तर इथे मी मासे घेऊन आले आहे. इथे आहे, हे मासे तुमच्या ओळखीचे आहेत का पहा. हे आहे कोकेरी मासा, हा बारका. त्यानंतर इथे आहे मुत्री म्हणून, म्हणजे तो मोठा झाला की त्याचा ताऊज बनतो. हा बघा, आता सध्या समुद्रात बोटी बंद आहे, त्यामुळे आता सध्या मी तुम्हाला बोलले होते की खाडीचे मासे आता आमच्याकडे मिळायला सुरुवात होणार. तर ही काळुंद्री आहेत काय माहिती नाही, पण ह्याचं नाव मला माहिती नाही. पण हा शेतकांसारखाच आहे मासा. शेतकं जरा ह्याच्यापेक्षा जास्त सिल्वर कलर असतो आणि ह्यावरती आहेत थोड्या काळ्या रेषा आहेत. तर तुम्हाला काय म्हणतात तुमच्याकडे ह्या माशाला, तर मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला मग आपण साफ करूया. आमचा राखणदार आहेच, ओरडतोय, थांब घालते थांब. तर चला मग आता आपण मासे साफ करूया. तर मुत्री हा मासा कडक असतो, त्याचा काटा हा मोठे असतील तर ते मच्छीवालीकडनं साफ करूनच घ्यावे लागतात. आता हे आमच्या इथे पागलेलेच आहेत. हे बघा, त्याचे काटे इतके टोकदार आहेत, असे पटकन बसतात हाताला. खाडीची मच्छी काटेरी असते, म्हणजे कडक काट्याची असते, पण ती इतकी चविष्ट असते. त्याची चव इतर ह्या मोठ्या सुरमई वगैरे म्हणजे त्यांच्या चवी आहेतच, पण त्यांना ज्यांना ह्या मासे खायची सवय असेल त्यांना सुरमई, मोठ्या माशांची सुरमई, पापलेट, हलव्याची चव लागणार नाही, त्यांना हेच आवडणार मासे. म्हणजे उदाहरणार्थ आमच्याकडे मग आमच्या आजी सासूबाई, आमचे सासरे, त्यांना ह्या खाडीतल्याच मच्छी, कारण आमचे आजी सासरे जे होते, म्हणजे आता नाही आहेत ते, त्यांना जाऊन माझ्या लग्नाला जेवढी वर्ष झाली तेवढी त्यांना झालीत. तर ते स्वतः म्हणजे माझे मिस्टर सांगतात स्टोरी त्यांची, की ते स्वतः खाडीमध्ये जाऊन पागून आणायचे. आजीला आमच्या बाहेरच्या मच्छी खायची सवयच नव्हती, म्हणजे आजोबा आणायचे अगदी त्यांच्या तरुणपणी, त्यांचं लग्न व्हायच्या आधीपासून ते आणायचे, ते अगदी कंटिन्यू. आमचं दुर्भाग्य आहे की आम्ही आता सध्या नाही आहोत, सध्या ते नाही आहेत त्यांच्या हातचे मासे खायला. तर बघू शकता इथे हा बऱ्यापैकी मी साफ केला आहे मासा. आता खाडीचे मासे साफ करते वेळेस खाडीच्या माशांचं हे डोकं पण घेतलं जातं. तर आता मी हे डोकं घेणार आहे.
तसे मोठ्या माशांची जास्त डोकी घेतली जात नाहीत, म्हणजे जे बाहेर सुरमई वगैरे असं त्यांची गालपट वगैरे टाकली जातात, पण नाही, ह्याचं फक्त आता मी हे शेकरं काढून टाकणार आहे हे, कारण ह्याच्या डोक्यामध्ये म्हणतात भरपूर असं कॅल्शियम असतं आणि ते उपयोगी असतं आपल्याला. मग फक्त ह्याचं मी हे शेकरं काढून टाकणार आहे. डोळे वगैरे माशांचे खावेत, म्हणजे आमच्या इथे तर आम्ही ठेवतोच. आता तुम्ही कमेंट्स करून नक्की सांगा की तुम्ही असे मासे साफ करता की नाही ते. आमचा राखणदार वाट बघतोय, त्याला आता मी हे घालते. हे इथे तुम्ही बघू शकता ह्या प्रकारे. आता हे डोकं मी असंच ठेवणार आहे शिजायला. हे मासे ह्यांचं मी सुक्यात घालणार आहे. आणि आता हे फ्राय करण्यासाठी मी अक्कं पण ठेवू शकते किंवा ह्याचे दोन तुकडे पण होऊ शकतात. शक्यतो बारीक ठेवायची मच्छी, म्हणजे तळताना पूर्णपणे तळली जाते, पण हे लहानच आहेत. तर चला मग अशा प्रकारे मी पुढचे पण मासे हे इकडे साफ करून घेते. आपण भेटू ह्याच्या रेसिपीकडे. तर आता पुरता बाय बाय, कारण आमचा राखणदार राहत नाही आहे, त्याला पाहिजे मच्छीचा डोका. चला मग.